कोंढवा बुद्रुक येथील कोंडवेश्वर महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर काळ्या संगमरवरी पाषाणाने बांधलेले मंदिर असून प्राचीन हेमाडपंथी वास्तुकलेचे प्रतीक आहे. कोंडेवेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरणा शेजारी कोंढवा बुद्रुक गावाजवळ एका शेतामध्ये कोंडवेश्वर मंदिर आहे. हे मंदिर पूर्वीपासून आहे. परंतु आज त्या मंदिरा शेजारी अनेक बिल्डिंग झाल्या असल्या तरी भाविक व कोंडवेश्वर देवस्थान ट्रस्ट महाशिवरात्री हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. कोंडवेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील एक हजार वर्षांहून अधिक जुने असल्याचे मानले जाते. हे मंदिर हिरव्यागार शेतात वसलेले आहे. परंतु आजही येथील यात्रेकरूसाठी हे एक आदर्श ठिकाण आहे. असे मानले जाते की जेथे येथील महादेव मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. मुख्य मंदिर हेमाडपंथी शैलीतील स्थापत्यशास्त्रात बांधलेले आहे आणि त्यात भगवान शिवाचे मोठे लिंग आहे. मंदिराच्या समोर नंदी आहे. मंदिराच्या पुढे कोंडवेश्वर कुंड बारव म्हणून ओळखले जाणारे मोठे कुंड देखील आहे. मंदिराभोवती इतर अनेक मंदिरे आणि विविध हिंदू देवतांना समर्पित देवस्थान आहे. मंदिराजवळ जी पुरातन बारव आहे, तिचे कधीच पाणी कमी होत नाही, त्याचे पाणी पवित्र मानले जाते. हे मंदिर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे ज्याला दरवर्षी या मंदिरात अनेक भाविक दर्शनाला येतात.
काम छोटा था कि नहीं?